सर्वांना जाणून घेण्याची इच्छा आहे, पण तो यूट्यूबवर वगैरे रंगवून सांगितलेला आहे. प्रत्यक्ष मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः सांगितलेलं आणि ज्या घरात मनोज जरांगे पाटील राहतात त्या घरात या पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे. अत्यंत सुंदर असे या चित्रपटात गाणे झालेले आहे आणि पूर्ण म्हणजे अंगावर शहारे येतील असे हा चित्रपट झालेला आहे. मी महाराष्ट्रातील स तमाम सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की उद्या सकाळी हा पिक्चर प्रदर्शित होत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील समाज बांधवांना एक आवाहन करतो, बुक माय शोवर जाऊन सर्वांनी छत्रपती संभाजीनगरमधील सर्व थिएटरमध्ये हा पिक्चर उद्या रिलीज होत आहे. सर्वांनी बुक माय शोवर जाऊन हा चित्रपटाची बुकिंग जास्तीत जास्त संख्येने पू संपूर्ण परिवारासह जाऊन याची बुकिंग करायची आहे. कारण मनोज जरांगे पाटील आज बघू शकतो आपण, आजही त्यांनी आपली मागणी मान्य करून घेतली. सहा दिवस आमरण उपोषण केल्यानंतर सरकारकडून शंभूराजे देसाई, छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे पाटील हे आले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना शब्द दिला. एक महिन्याचा अवधी देण्यात आलेला आहे. आज तेरा जून आहे, तेरा जुलैपर्यंत सरकारला वेळ देण्यात आलेला आहे. जर सरकारने आपल्या मागण्या मान्य केल्या नाही तर चौदा जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे कॅन्डिडेट दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आपण उभे करणार आहे. तर एक महिना आपल्याकडे अवधी आहे आणि सर्वांनी हा पिक्चर का बघायचा तर मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर एवढंच बोलण्यासाठी हा
या चित्रपटामध्ये कलाकार कोण असणार आहे, दिग्दर्शन कोणाचं आहे?
दादा,
या चित्रपटामध्ये रोहन पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारलेली आहे. गोवर्धन दोलताडे हे या पिक्चरचे प्रोड्युसर आहेत आणि या चित्रपटामध्ये मी एक छोटासा रोल केलेला आहे. माझ्या मुलीने जरांगे पाटील यांच्या मोठ्या मुलीची भूमिका केलेली आहे. माझ्या मु पत्नीने मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक गाणं लिहिलेलं होतं, ते फार व्हायरल झालं होतं. ते ह्या चित्रपटामध्ये तिला लिहिण्याचा, गाण्याचा अनुभव या चित्रपटामध्ये आहे.
या सिनेमाच्या निर्मितीसाठी जी निर्मिती प्रक्रिया असते किंवा जिच्या परमिशन्सचा जो इश्यू असतो तो इश्यू यामध्ये खूप महत्त्वाचा बघितला गेला. त्या निर्मितीचा किंवा अधिकार हे दौलताडे यांना देण्यात आले आणि इतर लोकांना ते अधिकार देण्यात आले नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही निर्मितीचा अधिकार म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांनी कुणालाच अधिकार दिले नव्हते.
हा, त्यांच्याकडनं एक अधिकृत अधिकार किंवा
कशाबद्दल तर मनोज जरांगे पाटील यांच्यावर जो चित्रपट हा बनत होता त्यावेळेला आम्ही परमिशन घेण्यासाठी जरांगे पाटलांकडे गेलो होतो.
एक्झॅक्ट त्याच मुद्द्यावरती बोलतो.
तर त्यावेळेला जरांगे पाटील यांनी स्पष्ट नकार दिला होता. तर का तर मनोज जरांगे पाटील यांना बडेजाव आवडत नाही. त्यांनी सांगितलं होतं माझ्यावर चित्रपट बनवू द्यायचा नाही.
पण आम्ही त्यांना एक विनंती केली की प्रत्येक व्यक्तीला एक म्हणजे सर्वसामान्य लोकांना एक इच्छा आहे की मनोज जरांगे पाटील यांनी आज आजपर्यंत जे आंदोलन केले तर ते कशा पद्धतीने केले. बऱ्याच जणांचा गैरसमज होता. एकोणतीस ऑगस्टला त्यांनी आंतरवाली सराटी येथे उपोषण चालू केलं आणि लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील हिट झाले. त्या अगोदरचा संपूर्ण इतिहास तो सर्वांना जाणून घेण्याची इच्छा होती आणि आम्ही ते मनोज जरांगे पाटील यांना सांगितलं की तुम्ही तुमचा अगोदरचं काय काय कसे कसे आंदोलन झालेले आहे त्याची माहिती द्या आणि त्यांनी त्या पद्धतीनं ते दिलं आणि तो मांडण्याचा म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जे सांगितला त्या पद्धतीनं मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
ती त्यांची जी life time life time story आहे ती स्टोरी तुम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतलेली असं तुम्ही काही दिवसांपूर्वी आम्हाला सांगितलेलं होतं.
हो,
तर त्या स्टोरी जाणून घेण्यामागचा इव्हेंट काय होता किंवा काय घडलं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी म्हणजे जवळजवळ एक दोन महिन्यापासून मनोज जरांगे पाटील हे स्टोरी देत नव्हते. त्यांची अशी इच्छा नव्हती की बा माझ्यावर काही चित्रपट बनाव. असंच एक व्हॅक्स म्युझियम, लोणावळ्याचे व्हॅक्स म्युझियमवाले होते, त्यां तेही मनोज जरांगे पाटील यांच्यावर मेणाचा पुतळा बनवण्यासाठी आले होते. तर मेणाचा पुतळा अशा व्यक्तीचा बनला जे जागतिक लेवलचे, म्हणजे नरेंद्र मोदी असेल, मायकल जॅक्सन असेल, अशा लोक, शाहरुख खान, अशा लोकांचे ते पुतळे बनवतात आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा स्टॅच्यू बनवायचा, लोणावळ्याला ठेवायचा यासाठी ते आले होते.
प्रसिद्ध व्यक्तींचा
पण मनोज जरांगे पाटील त्यांनाही विरोध केला होता. आमचं असं म्हणणं होतं की प्रत्येकाची इच्छा असते मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सेल्फी घ्यायचं त्यांच्यासोबत, तर ते सगळ्यांचं शक्य होत नाही. मग जे व्हॅक्स म्युझियममध्ये जो स्टॅच्यू बनवला जातो त्याच्यासोबत जर फोटो काढला तर सगळ्यांची भावना काय म्हणते की मी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत फोटो काढल्याची होती. त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी त्याला परवानगी दिली होती व्हॅक्स म्युझियमच्या याला. त्याच पद्धतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा इतिहास जाणून घेण्याची सर्वसामान्यांची इच्छा होती आणि चित्रपटरूपी ती साकारलेली आहे. गोवर्धन तोल दोलताडे यांनी हा चित्रपट प्रदर्शित केलेला आहे, प्रोड्यूस केलेला आहे आणि रोहन पाटील यांनी त्यांची भूमिका साकारलेली आहे.
पण
आता उद्या सकाळी तो पिक्चर रिलीज होत आहे. तर एक सर्वसामान्य एक मराठा समाज बांधव म्हणून मनोज जरांगे पाटील समर्थक म्हणून मला एक वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांचा संपूर्ण इतिहास हा जगासमोर आला पाहिजे आणि तो चित्रपटरूपी या लोकांनी साकारलेला आहे.
तो
त्यामध्ये आम्हीही थोडीशी भूमिका करण्याचा, माझ्या पत्नीने गाणं म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तो जगासमोर आलेला आहे. उद्या सकाळी सर्वांनी
आणखी एक सिनेमा त्याच धर्तीवरती सध्या रिलीजच्या तयारीवरती आहे. त्या सिनेमामध्ये आणि या सिनेमामध्ये रिलीजवरून काही डेटच्या माध्यमातून संघर्ष बघायला मिळाला, काय सांगाल त्या गोष्टीवरती?
नाही नाही मनोज जरांगे पाटील यांच्यावर अजून जर पन्नास पिक्चर बी आले तर ते चांगलेच आहे. त्यांच्यावर एक आम्ही जरांगे म्हणून एक पिक्चर आलेला आहे.
फक्त दोन्ही एका दिवशी रिलीज होत होते, तर ते रिलीज डेट आगमागं करावी हा त्यांच्यामध्ये चर्चा झाली आणि त्या पिक्चरची आठ दिवस डेट पुढं ढक म्हणजे त्यांनी पुढं घेतलेली आहे. सर्वांनी हाही पिक्चर बघावा, आम्ही जरांगेही पिक्चर बघावा आणि येणारा अजून काही डॉक्युमेंटरी असतील, काही पिक्चर असतील, अजून पन्नास बी पिक्चर आले तर सर्वांनी तो पिक्चर बघावा, कारण आपण पिक्चर बघतोच ना सर्वांनी, तर प्रत्येकाने सगळे पिक्चर बघावे ही एक विनंती करतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
जाणून घ्यावा किती आहे. आता हा जो सिनेमा आहे संघर्ष योद्धा, याच्या बुकिंग कुठे कुठे अवेलेबल आहेत आणि कशा पद्धतीने ते घेतल्या पाहिजे समज?
संभाजीनगरमधले सर्व टॉकीज आपण घेतलेले आहेत. माझं आत्ताच पिक्चरचे जे प्रोड्युसर आहे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. बुक माय शोच्या बुक माय शोवर जाऊन सर्व आपण हे करू शकतो, बुकिंग करू शकतो.
Thank you.
चला, thank you.
एकंदरीत या चित्रपटाचं बुकिंग कसं असणार आहे आणि हा चित्रपट किती ठिकाणी प्रदर्शित होणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे थिएटर घेतलेले आहे आणि छत्रपती संभाजीनगरमधले सर्व टॉकीजमध्ये हा पिक्चर प्रोझोन असेल, फेम तापडी असेल, स सगळ्या मल्टिप्लेक्सला आहे.
सगळ्याच मल्टिप्लेक्स.
सर्वांनी बुक माय शोवर जाऊन हा चित्रपट नक्की बघावा एवढी इच्छा आहे आमची, एवढी इच्छा आहे, कारण त्या पिक्चरचं आम्ही काही प्रोड्युस प्रोडक्शनमध्ये नाही किंवा कशात नाही, पण जरांगे पाटील यांच्या जीवनावर हा चित्रपट आधारित आहे, त्यामुळे सर्वांनी बघावा अशी माझी इच्छा आहे, तळमळ आहे.
धन्यवाद.
चला, जय शिवराय.